अयोध्या येथील श्रीराम मंदिरात सोमवारी झालेल्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या संध्येला कसबा पेठ येथील श्री सरस्वती सेवक तरुण मंडळ गवंडी गल्लीतील महाआरती व दीपोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे आमदार विजयकुमार देशमुख, भाजपाचे युवा नेते प्रतीक थोबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. यावेळी लहान मुले देवाचे रूप असतात असे म्हणत राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाच्या प्रतीची विधिवत आरती करण्यात आली. यावेळी सुधीर थोबडे, सिद्धाराम तंबाके, गिरीश किवडे, सिद्धेश थोबडे, प्रशांत धुम्मा, चंदन मैंदर्गी, शिवानंद भोगडे, प्रकाश मंगुळे, संतोष होनराव, प्रथमेश थोबडे, निखिल थोबडे, सागर मंडे, ओंकार विभूते आदींसह महिला रामभक्त उपस्थित होते.
पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांचे खूप खूप जास्त आभार मानतो, कारण आम्हाला या पिढीला हे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा सुवर्ण दिवस फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांच्यामुळे बघायला मिळालेला आहे. आणि हे उत्सव आम्ही आज एवढ्या मोठ्या प्रमाणात करत आहोत की इथं हजार दीड हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था करून, श्री रामलल्लांची मूर्ती प्रतिष्ठापना करून, त्यांची विधिवत पूजा करून, दिवाळी साजरी केल्यासारखं दीपोत्सव करून, भरपूर प्रमाणात आतषबाजी करून, मोठ्या प्रमाणात कार्यक्रम सरस्वती सेवक तरुण मंडळ या मंडळाच्या नावाखाली आम्ही करत आहोत.